तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्रातील एका आमदाराने आपल्या मतदारसंघात सरकारी घंटो का काम मिनटो में करून दाखवलं आहे. आणि यावर आपला विश्वास बसेल का? कदाचित नाही, पण हे खरं आहे. बच्चूभाऊ कडू एकदा आपल्या मतदारसंघातील तहसील कार्यालयात फेरफटका मारत असताना एका वृद्ध महिलेची कागदपत्रासाठी होणारी वणवण त्यांनी आपल्या डोळ्यांनी बघितली आणि त्यांचं हृदय पिळवटून निघालं. त्याच मर्मभेदक विचारांनी बच्चूभाऊंच्या मनात एक वादळ निर्माण झालं आणि या वादळातून जन्माला आली एक अभिनव संकल्पना, आमदाराची राहुटी. गावातल्या वृद्ध महिला आणि गोरगरीब जनतेला सरळ घरापर्यंत कागदपत्रे पोहोचून द्यायचे असा होता तो उपक्रम. हे प्रत्यक्षात उतरवण्यासाठी ते पायपीट करू लागले. प्रशासनाशी योग्य नियोजन आखून विभागांच्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन ते रोज वेगवेगळ्या गावांना जाऊन राहुटी बांधून मुक्काम करू लागले. हजारो नागरिकांना विविध सरकारी योजनांचा लाभ आपल्या गावातच मिळू लागला आणि पाहता पाहता बच्चूभाऊ यांची आमदाराची राहुटी सत्यात उतरली. आज कोट्यावधी रुपये खर्ची करून शासन आपल्या दारी या उपक्रमाची जाहिरात केली जाते. मात्र बच्चूभाऊंनी तेव्हाच जनतेच्या दाराशी शासन नेऊन जनतेचे प्रश्न सोडवले. चला, अशा दूरदृष्टी नेत्याचे हात बळकट करूया, पुन्हा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचीच निवड करूया.